धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. शरीर सुखाची मागणी करणाऱ्या विस्तार अधिकाऱ्याला ग्रामसेविकेने दिला चोप, तोंडाला फासले काळे. शिंदखेडा पंचायत समितीतील धक्कादायक प्रकार. शिंदखेडा येथील पंचायत समितीतील विस्तार अधिकारी संतोष किसन सावकारे यांनी महिला ग्रामसेविकेकडे शरीरसुखाची मागणी केल्याने पीडित ग्रामसेविकेने शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख शाणाभाऊ सोनवणे यांना सोबत घेत पंचायत समितीतील कार्यालय गाठून विस्तार अधिकारी सावकारे यांना तोंडाला काळे फासत चांगलाच चोप दिलाय. या प्रकरणी शिंदखेडा पोलीस ठाण्यात सावकारे यांच्याविरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला आहे. शिंदखेडा पंचायत समितीचे विस्तार अधिकारी संतोष किसन सावकारे वय अठ्ठावन्न हे सन दोन हजार वीस ते दोन हजार एकवीस दरम्यान बेटावद ग्रामपंचायत कार्यालय येथे प्रशासक असताना तेथे त्या ग्रामसेवक म्हणून कार्यरत होते. त्यावेळी सावकारे यांनी त्यांच्याकडे वेळोवेळी शरीर सुखाची मागणी करून चारचाकी वाहन देण्याचे आमिष दाखवले होते. तसेच सन दोन हजार तेवीसला तावखेडा या गावी त्या ग्रामसेवक असताना सावकारे हे तेथे ग्रामपंचायतचे प्रशासक असताना तेथेही त्यांनी वारंवार शरीर सुखाची मागणी केली होती. ग्रामसेविका रडत रडत शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख शाणाभाऊ सोनवणे यांना भेटल्यात. त्यांना सर्व आपबीती सांगितल्यानंतर शाणाभाऊ सोनवणे यांनी शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच ग्रामसेविकेला सोबत घेऊन शिंदखेडा पंचायत समिती कार्यालय गाठले. तिथे ग्रामपंचायत विभागाचे विस्तार अधिकारी संतोष सावकारे यांना जाब विचारला, तेव्हा सावकारे यांनी त्यांच्याशी वाद घातला. यानंतर संतप्त झालेल्या ग्रामसेविकेसह शाणाभाऊ सोनवणे व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी संतोष सावकारे यांना चोप दिलाय, तर ग्रामसेविकेने त्यांच्या तोंडाला काळे फासले. यावरून विस्तार अधिकारी संतोष सावकारे याच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहिता कायदा दोन हजार तेवीस चे कलम चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तपास पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र सूर्यवंशी करीत आहेत. दरम्यान हे प्रकरण वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचले. त्यांनी कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. या सर्व प्रकारची एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
हे का ते? हा? काय त्रास देतो? हा? हा? काय काय आहे? हा, बाटली काढ, बाटली काढ, बाटली काढ. हा? काय?
तुम्ही मला कोणापासून त्रास देता?
हा? काय त्रास काय ऐकून घ्या.
इथं आल्यापासून जास्त त्रास दिलाय. अजिबात नाही ऐकणार मी.
दोनदा घ्या तुम्ही ते. ते काढा. हा?
अजिबात नाही ऐकणार.
नाही नाही मग अरे त्रास देतोय लेडीजला पहिल्यांदा.
नाही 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 अजिबात. जबरदस्ती जबरदस्ती करतो, जबरदस्ती करतो.
ते काढा तुम्ही. ते ते घ्या ना. ते ते घ्या. अरे ते घ्या ना.
नाही, अजिबात नाही. हं?
घ्या.
नाही अजिबात नाही ऐकणार.
काय ऐका? हा?
मी फार न्याय होती.
हा, काय ते ते- अरे ते घ्या.
माझ्यापासून फार न्याय होती, माहिती का?
नाही नाही कोण ऐकणार? हा, हा, मग
पाच मिनिटं ऐका. पोरीसारखं झाली, पोरीसारखं आहे तू. तुझ्या लाज वाटायला पाहिजे तुला, निर्लज्ज.
घ्या, घ्या याला दे. हे माझं. घे पुढे. मग हा?
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.